एम एम आर डी एला विनंती आहे, तुम्ही डिस्क्लोज करा, मोठे बोर्ड लावा, या वेळेला Bridge तोडणार, या या वेळेला त्याचं बांधकाम होणार, या वेळेला परवानगी आलेल्या आहेत आणि या वेळेला Bridge तुमच्या लोकांना सुपूर्द होणार, त्यानंतरच तोडकामाला सुरुवात करावी. त्याच्या आधी जर अशा गोष्टी घडणार असेल तर Maharashtra Navanirman Sena याचा प्रखर विरोध करणार. आणि मनसेचा विरोध काय असतो तो प्रशासनाला माहिती आहे आणि लोकांनाही माहिती आहे. तुम्ही अपेक्षित सुरुवातीपासून त्याचं बजेटिंग करून ठेवा, कारण लोअर परळ Bridge संदर्भात फार लोकांचा अनुभव वाईट आहे. त्यावेळेला जवळजवळ गेली सात वर्ष तो Bridge आजतागायत अजूनही पूर्ण झालेला नाही मी तर म्हणते, कारण जो करायचा होता, उद्घाटन करायचं होतं म्हणून केलेलं आहे. एल्फिस्टनचा Bridge तोडणार असाल त्याच्या आधी तुमच्याकडे सगळे डिझाईन, तुम्हाला त्यासाठी लागणारा फंड, लोकांचं स्थलांतरण, ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतरच तुम्ही आमची प्रमुख मागणी आहे, लोकांची मागणी आहे साहेब. कारण कसं आहे ना, लोकांना लोकं फक्त निवडणुकीपर्यंत जिवंत राहिले तरी चालतील, त्यानंतर ते मेले तरी चालतील, अशी आपल्या सत्ताधाऱ्यांची भावना असते. Bridge कधी तोडणार, ब्रिजच्या सर्व परमिशन तुमच्याकडे आल्या आहेत का, आल्या असतील तरच तोडा, त्यासाठी लागणारा फंड तुमच्याकडे उपलब्ध आहे का, ह्या सर्व गोष्टी असतील तेव्हाच तुम्ही पोड तोडकाम करायला घ्यायचं आहे. आणि ह्या गोष्टी जोपर्यंत तुम्ही जाहीररित्या लोकांना सांगणार नाही तोपर्यंत Maharashtra Navanirman Sena हा Bridge तुम्हाला तोडून देणार नाही.
नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दक्षिण मुंबईतील प्रसिद्ध असलेला हा एल्फिस्टन Bridge या ठिकाणी आपण आलेलो आहोत. हा Bridge Prabhadevi, जुनं नाव एल्फिस्टन ते परेल म्हणजे के एमकडे जाणाऱ्या मार्गाकडे हा रस्ता जातो. सुमारे हजारो किंवा शेकडो गाड्या रोज या ब्रिजवरून जात असतात. ही बातमी किंवा हा विषय आपल्यापर्यंत घेऊन येण्याचं तात्पर्य म्हणजे ऐतिहासिक वादग्रस्त ठरलेला लोअर परळचा Bridge, या लोअर परळचा Bridge बांधण्यासाठी जो विलंब झाला त्यावरून अनेक संस्थांनी, अनेक राजकीय पक्षांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी तक्रारी केल्या, आंदोलनं केली, तरी देखील तो Bridge पूर्ण हो-, वेळेत पूर्ण होण्याचं नाव घेत नव्हता. यासाठी कधी त्यांचं चुकलेलं डिझाईन, कधी रेल्वे आणि महानगरपालिकेचं अंतर्गत त्यांचे डिस्प्यूट्स, याच्यामुळे त्या लोअर परळच्या ब्रिजला प्रचंड विलंब झाला आणि तो त्यावरून स्थानिकांची अनेक नाराजी त्या ठिकाणी व्यक्त झाली होती. लोअर परळचा Bridge चालू नसल्यामुळे बऱ्याच प्रवाशांना लांबून वळसा घालून यावं लागत होतं, बरंच पेट्रोल वाया जात होतं, बराच ट्रॅफिकचा या प्रभागामध्ये दक्षिण मुंबईमध्ये प्रश्न उद्भवला जात होता. याच एल्फिस्टन ब्रिजचं आता काम निघतंय. याच अनुषंगाने आम्ही बातमी करण्यासाठी आलेलो आहोत आणि आपल्याबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी मंगेश कसालकर आहेत, याच परिसरातले ते शाखा प्रमुख आहेत. मंगेशजी, नेमका काय विषय सांगताय, पुन्हा हेच होणार आहे का? लोअर परळ ब्रिजसारखा हा प्रकार घडू शकतो का? काय म्हणणं आहे तुमचं?
आमची ते घडू नये अशी फार इच्छा आहे, कारण एम एम आर डी एचा हा प्रोजेक्ट आहे. शिवडी वरळी जो उन्नत मार्ग आहे त्याच्या त्याच्या त्या अनुषंगाने हा डबल डेकर Bridge बांधला जाणार आहे अशी डिझाईन सध्याला तरी दाखवली जाते आहे. वरून जाणार आहे तो जो अटल सेतूला जो जॉईन होणार आहे, वरळी शिवडी कनेक्टर आहे, आणि खालून जो जाणार आहे तो Bridge आहे, जो आता Bridge तोडला जाणार आहे. आमची मुळात कुठल्याही प्रकल्पाला विरोध नाही आहे. प्रकल्प झाले पाहिजेत, ज्या अनुषंगाने आपल्या विभागाचं डेव्हलपमेंट झालं पाहिजे, विकास झाला पाहिजे. परंतु मुळात आमची एक मागणी अशी आहे पहिल्यापासूनची की जेव्हा तुम्ही या गोष्टीला जाल त्याआधी जे काही तुमची डिझाईन असतील, तुमच्या ज्या काही विविध आस्थापना असतील, त्याच्या परवानग्या असतील, रेल्वे असेल, बी एम सी असेल, या सर्व आस्थापनांच्या ज्या परवानगी लागणार आहेत, ज्या डिझाईन लागणार आहे, त्याची मंजुरी लागणार आहे आणि त्यासाठी जो फंड लागणार आहे तो तुम्ही अपेक्षित सुरुवातीपासून त्याचं बजेटिंग करून ठेवा. कारण लोअर परळ Bridge संदर्भात फार लोकांचा अनुभव वाईट आहे. त्यावेळेला जवळजवळ गेली सात वर्ष तो Bridge आजतागायत अजूनही पूर्ण झालेला नाही मी तर म्हणते, कारण जो करायचा होता, उद्घाटन करायचं होतं म्हणून केलेलं आहे. सन्माननीय आमदार असेल किंवा जे काही महायुतीचे जे काही आमदार होते, खासदार होते, ज्यांना कोणाच्या उद्घाटनाची घाई लागली होती, त्यामुळे तो लोअर परळ ब्रिजचं तुम्ही बघाल तर आजही डिझाईन पूर्णतः चुकीच्या पद्धतीनेच ती आहे. तीच गोष्ट घडू नये म्हणून Maharashtra Navanirman सेनेची प्रमुख मागणी आहे. आमचे नेते बाळा नांदगावकर साहेबांनी एम एम आर डी प्रकल्प अधिकाऱ्याशी देखील बोलणं केलेलं आहे त्या संदर्भात की जो काही तुम्ही कराल त्याआधी तुम्ही लोकांना जाहीररित्या या पुलाचं डिझाईन तुम्ही त्या लोकांपर्यंत नेलं पाहिजे. त्याला लागणारं एकूण काळ, किती वेळात हा बंद होणार आहे, लोकांना उपलब्ध होणार आहे, परत तुही डी डिझाईन आहे जी तुम्हाला महानगरपालिका आस्थापनाची जी काही परवानगी लागणार आहे, तुम्हाला रेल्वेच्या काही परवानग्या लागणार आहेत, ह्या सर्व गोष्टींची तुम्हाला जी काही निकड आहे ती तुम्ही आजच पूर्ण करा. त्याच्यानंतरच आमची मागणी आहे की तुम्ही हा रेल्वे जो Bridge आहे त्याला तोडायला घ्यायचा आहे. ही आमची प्रमुख मागणी आहे. जोपर्यंत तुमच्याकडे सर्व आस्थापनांच्या परवानग्या येत नाहीत, लोकांची शिफ्टिंग आहे, लोकांना स्थलांतरित करत आहे, ह्या गोष्टी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कुठल्याही पद्धतीने ब्रिजच्या तोडकामाला तोडकाम सुरू करणे ही आमची मनसेची प्रमुख मागणी आहे.
मंगेशजी, लोअर परळच्या ब्रिजचे वाईट अनुभव पाहिलेले आहेत. असं व्हायचं की तिकडच्या एखाद्या पेशंटला जर के एम हॉस्पिटलला आणायचं म्हटलं तर तो Bridge पूर्व पूर्वी कामाला यायचा, परेल करी रोड असा, परंतु इथे वळसा घालून यावं लागायचं आणि इथे खूप ट्रॅफिक व्हायचं याच ब्रिजवरती. मग त्यामध्ये रस्त्यात अनेकदा काही पेशंट दगावलेत वेळेत पोचता न आल्यामुळे के एम हॉस्पिटलला. अशा काही घटना आहेत. ज्यावेळेला हा Bridge बंद केला जाईल त्यावेळेला त्या ब्रिजवरती लोड वाढेल अशी शक्यता आहे.
मी तुम्हाला लोड वाढणार शंभर नाही दोनशे तीनशे टक्के लोड वाढणार का सांगतो तुम्हाला. त्यावेळेला जेव्हा एक लोअर परळचा Bridge जेव्हा आला त्यावेळेला एक अल्टरनेट म्हणून चिंचपोकळीचा Bridge देखील उपलब्ध होता. करी रोडचा Bridge हा फार नॅरो आहे. तुम्ही एक डिझाईन बघाल त्याचा, जेव्हा लोअर परळचा Bridge नंतर जेव्हा लोअर परळ Bridge उतरतो त्यानंतर जेव्हा लेफ्ट मारतो तेव्हा आपण करी रोडचा Bridge एवढा निमुळता आहे की तुम्हाला तिथून दुसऱ्या दोन गाड्या एका वेळेला पास होत नाहीत. हा आपला अनुभव आहे. त्यावेळेला ह्या एल्फिन्स्टन ब्रिजची खूप अशी आपल्याला सगळ्यांना सोय झाली होती. परंतु आज कुठलंही प्लॅनिंग नसताना आमची विनंती आहे काय की तुम्ही प्लॅनिंग करा, प्लॅनिंगवर वर्कआउट करा, किती वेळेत तो Bridge बांधला जाईल, ह्या सगळ्याचं डिझाईन, सगळं रोडमॅप बोलतात ना वॉर फुटवर हा जो काही निर्णय तुम्ही घेणार असाल तेव्हा तो एक एका मला वाटतं एक मनसेने जे आंदोलन केलं होतं त्यानंतर रेल्वे प परळ रेल्वेचं जे Bridge आर्मीने उभारलं होतं, ते जवळजवळ एक खूप बोलतात ना एका युद्ध पातळीवर ते काम झालं होतं. तशीच आमची विनंती आहे की तुम्ही जेव्हा कधी या रेल्वेच्या या पूल एल्फिन्स्टनचा Bridge तोडणार असाल त्याच्या आधी तुमच्याकडे सगळे डिझाईन, तुम्हाला त्यासाठी लागणारा फंड, लोकांचं स्थलांतरण, ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतरच तुम्ही आमची प्रमुख मागणी आहे, लोकांची मागणी आहे साहेब. कारण कसं आहे ना, लोकांना लोकं फक्त निवडणुकीपर्यंत जिवंत राहिले तरी चालतील, त्यानंतर ते मेले तरी चालतील, अशी आपल्या सत्ताधाऱ्यांची भावना असते. परंतु Maharashtra Navanirman Sena कायम लोकांसाठी म्हणून झटणारा पक्ष आहे आणि आमची ती मागणीच आहे, जोपर्यंत तुमच्या सगळ्या गोष्टी क्लॅरिफिकेशन होत नाही, तुमच्या ज्या काही बा नियोजन आहे त्याचं पूर्ण पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही या ब्रिजच्या तोडकामाला घाई करू नये एवढी विनंती आमची. कारण लोअर परळ Bridge जेव्हा बांधायला घेतलं, जेव्हा तोडलं होतं तेव्हा तेव्हा पादचारी पूल होता, परंतु जेव्हा नव्याने बांधण्यात आलं तेव्हा तेव्हा पादचारी पूल नव्हता. त्यावेळेला असं सांगण्यात आलं की हा उड्डाण पूल आहे म्हणून, परंतु कदाचित ज्यांनी उद्घाटन केलं त्यांना माहिती नसावं की हा जोड पूल होता, हा उड्डाण पूल नव्हता. तीच इकडची एल्फिस्टनची पण तीच मागणी आहे की जेव्हा कधी याच्यावर पुन्हा एकदा नव्याने बिल, तेव्हा पादचारी बिल, पादचारीसाठी जाणारा रस्ता, तिकीट घर, रेल्वे, सगळ्याचं तुम्ही एक नियोजन करूनच तिकडे आपण जो काही कराल त्याची विनंती आम्ही प्रशासनाकडे करू तुमच्या माध्यमातून.
ज्या वेळेला लोअर परळचा Bridge पाडला गेला त्याच्यानंतर चोरीसारखे अनेक प्रकरणं तिकडे बाहेर आली. काही तक्रारदारांनी तक्रारी केल्या होत्या, माती चोरीला जाणं किंवा अन्य काही संबंधित स्क्रॅप मटेरियल चोरीला जाणं अशा देखील काही घटना घडल्या होत्या. ह्या देखील इथे घडल्या नाही पाहिजेत. काय सांगू शकाल यावरती?
सगळ्याच गोष्टीचं नियोजन प्रशासनाने करणं फार गरजेचं आहे. ह्या फार छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आमची मुळातच मागणी अशी आहे की जेव्हा तुम्ही या गोष्टीला जाल, ह्या एल्फिस्टन Bridge जेव्हा तोडण्यासाठी जाल तेव्हा तुमच्याकडे नियोजन शंभर टक्के असायला पाहिजे की तो किती वेळात तो Bridge होणार आहे, लोकांना उपलब्ध किती वेळात होणार आहे. ज्या आज it is जशाच्या जशा ज्या गोष्टी आता लोकांना त्याचा उपयोग घेतात, आता तुम्ही बघत असाल ह्या ब्रिजवर पादचारी देखील चालत आहेत, रेल्वे गाडी म्हणजे रे-, रे-, रेल्वेसाठी जाण्यासाठी ज्या काही गोष्टी आता सगळ्या होत आहेत त्याच गोष्टी पूर्व कल्पनेने ह्या गोष्टी प्रशासनाने करावं. एम एम आर डीकडे आमची विनंती आहे. त्या संदर्भात आमचे नेते बाळा नांदगावकर साहेब यांनी सम-, मुखर्जी साहेबांना देखील त्याबाबत विचारणा केलेली आहे. लवकरच त्या संदर्भात त्यांची भेट देखील होणार आहे. लोकांची मागणी आहे की Bridge जेव्हा तुम्ही हा तोडकाम करणार त्याच्या आधी ह्या सर्व गोष्टींची माहिती तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवणं फार गरजेचं आहे. मुळात Bridge कधी बांधणार, Bridge कधी तोडणार, ब्रिजच्या सर्व परमिशन तुमच्याकडे आले आहेत का, आले असतील तरच तोडा, त्यासाठी लागणारा फंड तुमच्याकडे उपलब्ध आहे का, ह्या सर्व गोष्टी असतील तेव्हाच तुम्ही पोड तोडकाम करायला घ्यायचं आहे. आणि ह्या गोष्टी जोपर्यंत तुम्ही जाहीररित्या लोकांना सांगणार नाही तोपर्यंत Maharashtra Navanirman Sena हा Bridge तुम्हाला तोडून देणार नाही.
माझं दीप्ती दळवी, आम्ही इथले रहिवाशी आहेत. हां, तर पूर्वकल्पना नागरिकांना द्यायला पाहिजे असे माझं तर हे आहे मत आहे. कारण खूप गैरसोय होणार आहे हा Bridge तोडल्यानंतर, त्याच्यामुळे पूर्ण सूचना गा नागरिकांना द्यायला पाहिजे.
उत्तम जैन हा तिकडे छत्रीवाला चालमध्ये त्यांनी एक वर्षात सांगितलं होता काम करायला, ते आज तीन वर्ष झाले अजून काम पुरा पत्रे लावलेले अजूनपर्यंत. लोकांचे धंदे एकदम चौपट होऊन गेले. इकडे Bridge तोडला, इकडे पत्रे लावले, आमचे सगळे धंदे चौपट होऊन जाणार. तर ते Bridge कि केव्हा किती टायमात बांधणार ते आम्हाला पहिला पाहिजे की एक वर्षात देणार, दोन वर्षात देणार, ते पहिला आम्हाला पाहिजे सर्व.
अ, मनसे जे आहे त्यांची मागणी एकदम राईट आहे, कारण की अचानक काय पण घडलं ना तर आम्ही दुकानवाले आहे, जाणार कुठे आम्ही अचानक? काय गिऱ्हाईक लोकांना तर माहीत पडत नाही की यांचं दुकान आता इकडे नाही आहे, मग कुठे आहे, तर खूप प्रॉब्लेम होते ते.
म्हणजे दुकानं शिफ्टिंगबद्दल बोलताय का?
नाही नाही, दुकानं शिफ्टिंग नाही, अचानक आता हे दुरुस्तीला घेणार, मग सगळं धूळ मिट्टी उडणार ना. तर बरोबर आहे मनसेवाले जे बोलतात ना, आम्ही त्यांच्या बरोबर आहे, एकदम शंभर टक्के राईट आहे.
लोकांना जोपर्यंत सगळे Bridge कधी तोडणार, Bridge कधी तोडणार, तो Bridge कधी बांधणार, तुमच्या सगळ्या गोष्टीचं क्लॅरिफिकेशन जोपर्यंत येत नाही आहे.
हा.
माझं असं म्हणणं आहे की प्रशासनाला विनंती आहे, M M M M M M R D आयला विनंती आहे, तुम्ही डिस्क्लोज करा, मोठे बोर्ड लावा, या वेळेला Bridge तोडणार, या या वेळेला त्याचं बांधकाम होणार, या वेळेला परवानगी आलेल्या आहेत आणि या वेळेला Bridge तुमच्या लोकांना सुपूर्द होणार. ही सगळी गोष्ट एम एम आर डी एने जाहीररित्या लावावी, त्यानंतरच तोडकामाला सुरुवात करावी. त्याच्या आधी जर अशा गोष्टी घडणार असेल तर Maharashtra Navanirman Sena याचा प्रखर विरोध करणार आणि मनसेचा विरोध काय असतो तो प्रशासनाला माहिती आहे आणि लोकांनाही माहिती आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मंगेश कसालकर होते. जर एम एम आर डी एने, प्रशासनाने, शासनाने योग्य ते नियोजन दाखवलं नाही जनतेला तर यावरती आंदोलन होऊ शकतं असा एक इशारा देखील दिलेला आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.